पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघात भाजप रेड झोनमध्ये तर काँग्रेसमध्ये उमेदवारीचा संघर्ष, उमेदवारीवरून राजकीय उलथापालथींची शक्यता. लोकसभा निवडणुकीमध्ये सर्वाधिक पंधरा हजारांची पिछाडी मिळाल्याने पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघ आता भाजपसाठी रेड झोनमध्ये गेला आहे. काँग्रेसच्या अपेक्षा उंचावल्या असतानाच आता काँग्रेसमध्ये उमेदवारीवरून संघर्ष सुरू झाला आहे. त्यामुळे आगामी काळात या मतदारसंघात राजकीय उलथापालथी होण्याची शक्यता आहे. पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जाती राखीव मतदारसंघ आहे. मतदारसंघ पुनर्रचनेच्या दोन हजार नऊच्या पहिल्या निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसचे रमेश बागवे निवडून आले. त्यानंतर दोन हजार चौदा पासून सलग दोन टर्म या मतदारसंघात भाजपला यश मिळाले. आता जागा वाटपात महायुतीत हा मतदारसंघ भाजपकडे तर महाविकास आघाडीत काँग्रेसकडे आहे. भाजपकडून विद्यमान आमदार सुनील कांबळे यांच्यासह माजी मंत्री दिलीप कांबळे, माजी नगरसेवक भरत वैरागे यांची नावे उमेदवारीच्या स्पर्धेत असणार आहेत. तर काँग्रेसमधून माजी मंत्री रमेश बागवे, माजी नगरसेवक अविनाश बागवे यांच्यासह नुकताच प्रवेश केलेले माजी नगरसेवक अविनाश साळवे, लता राजगुरू यांचीही नावे उमेदवारीसाठी चर्चेत आहेत. याशिवाय झोपडपट्टी सुरक्षा दलातून कामे करणारे भगवान वैराट आदी नावे इच्छुक आहेत. लोकसभा निवडणुकीत भाजपला पुणे कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ वगळता सर्वच मतदारसंघात मताधिक्य मिळाले. पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघात मात्र काँग्रेसला तब्बल पंधरा हजारांनी आघाडी मिळाली. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात भाजप पुढे हॅट्रिकचे मोठे आवाहन असणार आहे. प्रामुख्याने लोकसभा निवडणुकीत भाजप पुन्हा सत्तेत आल्यानंतर संविधान बदलणार याचा झालेला प्रचार आणि मुस्लिम वर्गाने दिलेली काँग्रेसला साथ याचा मोठा फटका भाजपला बसला. आता विधानसभेला सामोरे जाताना पुन्हा दलित आणि मुस्लिम वर्गाची भूमिका निर्णायक ठरणार आहे. विकास कामांपेक्षा हेच मुद्दे निवडणुकीत पुन्हा भाजपसाठी डोकेदुखीचे ठरण्याची शक्यता आहे. उमेदवारीसाठी सध्या तरी भाजपामध्ये इच्छुकांमध्ये स्पर्धा नाही, त्यामुळे विद्यमान आमदार कांबळेंच्या उमेदवारीचा मार्ग सध्या तरी सुकर आहे. तर लोकसभेतील मताधिक्यामुळे काँग्रेससाठी या मतदारसंघात अनुकूल स्थिती निर्माण झाली आहे. मुस्लिम वर्गाची हक्काची वोट बँक आणि दलित मतदार पुन्हा मागे उभा राहिल्यास काँग्रेस भाजपची हॅट्रिक रोखू शकतो. मात्र पक्षातील अंतर्गत कलहाचा फटका बसण्याची भीती पण या ठिकाणी आहे. माजी मंत्री बागवे हेच या मतदारसंघातील उमेदवारीचे प्रमुख दावेदार मानले जात होते. मात्र मागील आठवड्यात शिवसेनेचे माजी नगरसेवक अविनाश साळवे यांच्या काँग्रेस पक्ष प्रवेशाने येथील उमेदवारीत स्पर्धा निर्माण झाली आहे. शहराध्यक्ष अरविंद शिंदे आणि बागवे यांच्या संघर्षात बागवेंना शह देण्यासाठी साळवेंचा प्रवेश झाल्याची चर्चा झाली आहे. त्यामुळे उमेदवारीसाठी बागवे आणि साळवे यांच्यात स्पर्धा होणार आहे. पक्षश्रेष्ठी कोणाला उमेदवारीसाठी ग्रीन सिग्नल देणार यावर या मतदारसंघातील अनेक राजकीय उलथापालथी ठरणार आहेत. मात्र उमेदवारीच्या अंतर्गत संघर्षाने ऐन निवडणुकीत काँग्रेसला फटका बसू शकतो अशी शक्यता वर्तवली जात आहे. त्यावर आता काँग्रेस नक्की कशी रणनीती आखणार हे पाहणे महत्त्वाचे असणार आहे. एम I एमचा उमेदवार देखील या मतदारसंघात निवडणुकीच्या रिंगणात येऊ शकतो. मात्र लोकसभा निवडणुकीत एम I एमला मुस्लिम मतदारांनी नाकारले, त्यामुळे एम I एमचा फॅक्टर फारसा चालणार नाही असेच चित्र आहे. वंचित बहुजन आघाडीला फारशी अनुकूल परिस्थिती नाही, त्यामुळे या पक्षांची भूमिका नक्की काय असणार हे यावेळी पाहणे महत्त्वाचे असणार आहे असे दिसून येते. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपासून पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघातील भाजपचे मताधिक्य आपण स्क्रीनवर पाहू शकता. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.